आपण त्यांचं स्वागत करूया. संमेलनाचे उद्घाटक ज्येष्ठ सिने कलावंत nanapatekar यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
वजन कमी कर. All the best.
कार्यक्रमाचे संमेलनाध्यक्ष भानू काळे, संमेलनाचे उद्घाटक ज्येष्ठ सिने कलावंत nanapatekar, त्याचबरोबर विशेष अतिथी सरोजताई काशीकर, पुष्पराज गावंडे, ॲडव्होकेट वामनराव चटाप, रामचंद्र बापू पाटील या सर्वांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. आपल्या परंपरेप्रमाणे कार्यक्रमास सुरुवात करण्यापूर्वी आपण दीपप्रज्वलन करणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना गुलामगिरीतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवणारे महात्मा ज्योतिबा फुले, युगात्मा शरद जोशी यांच्या प्रतिमेसही पुष्पहार आपण अर्पण करणार आहोत. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी निमंत्रित करतो की आपण दीपप्रज्वलन आणि प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी समोर यावं. त्याचबरोबर के आर टी हायस्कूल मोहाडीच्या गीतमंचच्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी नमो माय भाषा हे गीत सादर करावं. या गीताचे गीतकार आहेत गंगाधर मोटे, त्यांना हार्मोनियमवर साथ देत आहेत दिलीप पागेरे, तबलावादन सार्थक दळवी आणि ढोलकीवादन हर्ष अहिरे.
नमो माय भाषा जयोस्तु मराठी. नमो माय भाषा जयोस्तु मराठी.
प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे त्यांनी दीपप्रज्वलनासाठी समोर यावं.
तुझे शब्द साहित्य माझे ललाटी, घडो ध्यास हा छंद व्यासंग बोली. घडो ध्यास हा छंद नमो माय बोली, नमो माय भाषा.
तुझे शब्द लालित्य सुरास मोही, तसा नाद ब्रह्मास आनंद होई. सुरांच्या नभी सूर गंगा नहाली, घडो हे समस्ता.
नमो my बोली,
नमो my भाषा,
जयोस्तु
मराठी. तुझे शब्द सानिध्य माझे ललाटी, जडो
ध्यास हा छंद व्यासंग बोली,
घडो हे समस्ता. नमो
my बोली, नमो my भाषा.
जरी वेगळी बोलती बोल भाषा, अनेकात एकत्व ही प्राण भाषा. असे भाग्य आम्हा मराठी मिळाली, घडो हे समस्ता. नमो
my बोली, my भाषा, जयोस्तु मराठी.
नमो तुझे शब्द सानिध्य माझे
ललाटी, जडो ध्यास हा व्यासंग बोली,
छंद घडो हे समस्ता. नमो
my बोली, नमो my भाषा.
असा मावळा गर्जला तोरणाला, तसा घोष हर हर महादेव झाला. मराठी तुतारी मराठी मशाली, घडो हे
समस्ता. नमो my बोली, नमो my भाषा, जयोस्तु मराठी. तुझे शब्द सानिध्य माझे ललाटी, जडो ध्यास हा छंद व्यासंग बोली, घडो हे समस्ता. नमो my बोली, नमो my भाषा.
अभय एक विषय मनाशी करावा, ध्वजा जीव ओवाळूनी फडकावा, सदा शब्दवाणी सर्वा काळी घडो हे समस्ता. नमो माय बोली, नमो माय भाषा, जयोस्तु मराठी. तुझे शब्द सानिध्य माझे ललाटी, नमो माय भाषा. संग बोली, नमो हे समस्ता, नमो माय बोली, नमो माय भाषा.
यानंतर शेतकरी नमन गीत सादर करण्यात येत आहे.
आ आ आ हा. अवनीवरती जो घाम गाळतो, त्या देवाला मी नमन करीतो, त्या देवीला मी नमन करीतो, श्रमदेवाला मी नमन करीतो. अवनीवरती जो घाम गाळतो, खांदी नांगर हाती न्याहारी, मन पटलावर स्वप्न रुपेरी, नाही कंदील नाही विजेरी, भल्या पहाटे निघते स्वारी. निता दीन अवनी जो घास भरवितो, त्या देवाला मी नमन त्या देवाला मी नमन करीतो. बाळ चिमुकले पाठीवरती, सरपण मोळी डोईवरती, पदर खेचून कमरे भवती, गाय वासरू हाकत पुढती, घागर वीळा खांदे सजवितो, त्या देवीला मी नमन करीतो, त्या देवीला मी नमन करीतो. अवनीवर जो घाम गाळतो, अवनीवर जो घाम गाळतो, घाम गाळतो, घाम गाळतो.
यानंतर दिलीप पागेरे हे गोंधळी गीत सादर करतील. दिलीप पागेरे.
गधावा ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दृष्ट बंधनातला. अगधावा ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दृष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तो हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ. अग माहुर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसोनी अंबा आली ग, हे साधा ऐकून माझी आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ वाज माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू द्यावच करीतो नवस गोंधळाला ये, तुझा करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये. चोळी बांगडी वाईन गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाजर गोंधळाला ये. प्रलयातुनी जगा, प्रलयातुनी जगा आई तूच तारिले, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे रात सरली काळी ग, उभी पाठीशी जगदंबा, आई संकटातून तार तुझे उघडून ये दार. आई गोंधळाला ये ना, तुझा मांडला दरबार. तुझ्या दिवटीचा गदाळ झाला दुर्जनांचा काळ, तुझं ग सांभाळ. आई गोंधळ मांडला आज गोंधळाला ये, आई गोंधळाला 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 ये. अंगार जो तुझ्या, अंगार जो तुझ्या नजरेत पेटला, अन तीच आग संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. दुःख निवारक तू जननी आई तू जननी, शरण तुला मी तव चरणी. धाडी दिशा तर संकट हे आई संकट हे, सोडविते शातुनी दुर्गे. त्रिभुवर जाणुनी तव महिमा आई तव महिमा, आदिशक्ती तू दुःख क्षमा. विजयाचा वर दे अंबे वर दे अंबे, my Bhavani Jagdambe, my Bhavani Jagdambe, my Bhavani Jagdambe.
बाहेर बाहेर.
सरस्वतीच्या दरबारात शक्तीची देवता असलेल्या जगदंबेला आपण आव्हान केलेलं आहे आणि दोन दिवस चालणारा हा शेती माती पाण्याच्या साहित्याचा जागर आता सुरू झालेला आहे. या गोंधळी गीतामुळे सभागृहात ऊर्जा तयार झाली आणि ही ऊर्जा, मला विश्वास आहे की ती ऊर्जा दोन दिवस अशीच टिकून राहील. के आर टी हायस्कूल मोहाडीच्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचे मी आभार मानतो. धन्यवाद. यानंतर आपण प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार करणार आहोत. सह्याद्री फार्म्सचे व्यवस्थापकीय संचालक चेअरमन श्री विलास शिंदे यांना मी विनंती करतो की संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक भानू काळे यांचा सत्कार आपण करावा. यानंतर साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष गंगाधर मुटे यांना मी विनंती करतो की त्यांनी संमेलनाचे उद्घाटक ज्येष्ठ सिने कलावंत नाम फाउंडेशनचे संस्थापक nanapatekar यांचा सत्कार करावा. धन्यवाद गंगाधर मुटेजी. यानंतर विलास शिंदे यांना मी विनंती करतो की त्यांनी वऱ्हाडी कादंबरीकार तथा महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ सदस्य पुष्पराज गावंडे यांचा सत्कार करावा. यानंतर ॲडव्होकेट सतीश बोरुळकर ॲडव्होकेट वामनराव चटप यांचा सत्कार करतील. ॲडव्होकेट सतीश बोरुळकर विशेष अतिथी ॲडव्होकेट वामनराव चटप माजी आमदार यांचा सत्कार करतील.
धन्यवाद सतीश बोरुळकर. यानंतर मी गंगाधर मुटेंना विनंती करतो की त्यांनी ज्येष्ठ शेतकरी संघटनेचे नेते रामचंद्र बापू पाटील यांचा सत्कार करावा. धन्यवाद मुटेजी. यानंतर मी विलास शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी माजी आमदार सरोजताई काशीकर यांचा सत्कार करावा. विलास शिंदे सर यांना मी विनंती करतो की मराठा विद्या प्रसारक सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे सरांचा आपण सत्कार करावा. यानंतर श्री गंगाधर मुटे स्वागताध्यक्ष विलास शिंदे यांचा सत्कार करतील. यानंतर मी विलास शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी संयोजक ॲडव्होकेट सतीश बोरुळकर यांचा सत्कार करावा. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचा सत्कार म्हणजे गेली अकरा वर्ष जे सातत्याने ह्या साहित्य संमेलनाचं आयोजन करतायत त्या संस्थापक अध्यक्ष गंगाधर मुटे यांचा सत्कार विलास शिंदे करतील.
मी नाना पाटेकरांना विनंती करतो की त्यांनी गंगाधर मुटे यांचा सत्कार करावा. हे अकरावं साहित्य संमेलन आहे आणि गेली अकरा वर्ष सातत्याने महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये या साहित्य संमेलनाचं आयोजन अथकपणे गंगाधर मुटे करतायत. धन्यवाद नाना पाटेकरजी. यानंतर
यानंतर यानंतर मी म्हणतोय, यानंतर केवळ सूत्रसंचालनच नव्हे तर या सर्व साहित्य संमेलनाच्या एकंदरीतच कामकाजामध्ये ज्यांनी मोलाची भूमिका बजावली असे आणि आज सूत्रसंचालन करत असं आहेत असे श्रीमान राजे भोसले यांचं मी स्वतः पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो.
धन्यवाद. संमेलनाध्यक्ष भानू काळे लिखित शरद जोशी यांच्या जीवनावर आधारित अंगारवाटा हे पुस्तक उद्घाटक नाना पाटेकर यांना सप्रेम भेट देण्यासाठी मी शेतकरी साहित्य चळवळीचे गणेश मुटे यांना निमंत्रित करतो. धन्यवाद गणेश मुटे. कणसातील माणसे हा अखिल भारतीय शेतकरी साहित्य चळवळीने प्रकाशित केलेला काव्यसंग्रह भेट देण्यासाठी मी प्राध्यापक मनीषा रिठे यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो. प्राध्यापक मनीषा रिठे नाना पाटेकर सर यांना हा काव्यसंग्रह भेट देतील.
यानंतर मी सारंग दरणे यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो. त्यांच्या हस्ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष भानू काळे यांना हा कणसातील माणसे हा काव्यसंग्रह भेट देण्यात येईल. सारंग दरणे कृपया व्यासपीठावर यावं. संमेलनाचे अध्यक्ष भानू काळे यांना हा काव्यसंग्रह आपण भेट द्यायचा आहे. धन्यवाद. व्यासपीठावरील सन्माननीय अतिथींना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचे.